Yes, and our morning juice is ready. तर हे मी कसं बनवलेलं आहे तर हे तुम्ही नक्की जाऊन बघून या आणि आम्ही तोपर्यंत आमचा ज्यूस एन्जॉय करतो. येस, तर इथे सगळ्यात आधी मी घेतलेलं आहे स्पिनच, ॲपल आणि लेमन. तर इथे मी एक ॲपल घेतलेला आहे. आणि इथे आता मी 2 ग्लास पाणी टाकते आहे. तुम्ही अकॉर्डिंग टू तुमची क्वांटिटी पाणी टाका त्यात. जर एक क्वांटिटी हाफ घेतली असेल तर एक ग्लासच पाणी टाका.
कॅल्शियम आणि आयर्नच करायचं ना? त्यांना विचार.
Iron deficiency. इथे ग्रीन ज्यूस रेडी आहे. मी आता याला परत छोट्या चाळणीने स्ट्रेन करेल ग्लासमध्ये, की because ती मोठी चाळणी होती आणि त्याच्यामधनं थोडंसं ते जे पल्प असतं त्याचा तो पडतो खाली, म्हणून मग मी छोट्या चाळणीने परत त्याला स्ट्रेन करून घेईल and then it is ready. हे बघा किती सारं पल्प आहे त्याच्यामध्ये. येस, आणि इथे आता मी घेते चिया सीड्स. मी चिया सीड्स प्रणव आणि माझ्या ग्लासमध्ये टाकेल because Zianaच्या यात नाही टाकणार because अडकायचे चान्सेस असतात.
येस, आणि इथे मी लेमन टाकायला विसरली, म्हणून आता मी लेमन टाकते, फ्यू ड्रॉप्स. लेमननी खूप छान एक तसा टेस्ट येतो त्याला. इवन ABC ज्यूसमध्ये पण तुम्ही टाका. Yes, and it's ready. Yes, आणि आता आपण प्रणवला विचारू की ते कसं झालेलं आहे, because Ziana झोपलेली आहे पण प्रणव उठलेला आहे.
काय आहे या ज्यूसमध्ये, म्हणजे काय काय ॲड केलेलं आहे?
याच्यामध्ये स्पिनच, ॲपल, लेमन आणि चिया सीड्स. अरे, मी माझं नाही आणलं का?
लेमन, ॲपल. अच्छा, आणि ग्रीन कलर कशामुळे आला?
स्पिनच.
स्पिनच. मला वाटलं तू, ठीक आहे, कारल्यामुळे. एक बनवशील बरं तू स्ट्रॉंग
शुअर.
कारल्याचं.
जेव्हा आमचं लग्न झालं त्याच्यानंतर मी प्रणवला असे असे ज्यूस प्यायला द्यायची रोज. कारल्याचं तर डेली द्यायची आहे ना, डेली डेली कारल्याचं मी डेली त्याला ज्यूस द्यायची न चुकता, मी आणि प्रणव दोघंही. म्हणजे त्याच्यासाठी तर आम्ही जेव्हा आम्ही ट्रॅव्हल करायचो त्याच्यासाठी एक मिक्सर घेतला होता मी हँडीवाला छोटं, की ते चुकलं नाही पाहिजे.
ज्यूसमध्ये म्हणजे दीपाली बेस्ट.
<laughs>
म्हणजे कुठला पण ज्यूस ती अशी स्टडी करते त्याच्यावर आणि त्याचे बेनिफिट्स काय आहे हे सगळं तिला माहीत राहते आणि चेंज करत राहते, सगळ्यात इम्पॉर्टंट.
हां, ठीक. Because आता ABC juice आम्ही मला वाटते 1 इयरपासनं घेतो आहे, 1 इयर झालेला आहे, म्हणून मग आता चेंज केला. आयरन डिफिशियन्सी मला असं वाटत आहे, मला असं फील होतं आहे because hair fall, extreme hair fall होत आहे, त्याच्यामुळे मग मी आता स्पिनच ॲड केली ज्यूसमध्ये. तर पण हे डेली नाही घेत आहेत.
ओके.
हां, हा ज्यूस डेली नाही घेत आहेत, एक दिवसाच्या गॅपमध्ये घ्या. तुम्ही पण ट्राय करून बघा. आधी आपण टेस्ट करून बघू. Ziana पूर्ण पिऊन घेईल.
काय गोष्ट करते, बघितलं असं वाटत नाही की बाबा पिला पाहिजे म्हणून, त्याच्यामुळे थोडा
ॲपल आहे ना त्याच्यामध्ये, खूप छान टेस्ट करतं.
नाईस. तुम्ही पण ट्राय करा.
येस, बिलकुल वाटत नाही की त्याच्यामध्ये स्पिनच एवढ्या अमाऊंटमध्ये असेल. तर येस, तुम्ही पण ट्राय करा. इवन याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण ॲड करू शकता, because कोथिंबीरचे एक वेगळेच बेनिफिट्स आहे गटसाठी आणि हेअरसाठी, दोन्ही गोष्टींसाठी. कढीपत्ता अवेलेबल असेल तर कढीपत्ता, मी आता तर झाडच लावणार आहे कढीपत्त्याचं घरी. <laughs> इवन तुम्ही कढी, हां,
कढीपत्ता बेस्ट आहे. इव्हन तुम्ही कोणत्या भाजीमध्ये किंवा पोहे उपमा जेव्हा आपण नाश्ता बनवता तेव्हा टाकता, तर तो कढीपत्ता काढून फेकू नका, खाऊन टाका. It's good for health.
For hair also, हेअरसाठी जास्त आहे. माझा तर आता मेन कन्सर्न हेअर आहे, because after delivery माझे अर्धे केस झाले, extreme hair fall. In fact तो आता पण आहे, because असं म्हणतात की 2 इयर्स लागतात हॉर्मोन बॉडीमधले बॅलन्स व्हायला.
तर येस, म्हणून जास्त हेअरफॉल आहे. मे बी आयर्न डेफिशियन्सी पण असू शकते. भरपूर डेफिशियन्सीज येतात आफ्टर डिलिव्हरी. तर म्हणून बॉडी चेकअप करत राहा, जेणेकरून आपल्याला माहिती पडेल की एक्झॅक्टली बॉडीमध्ये काय होत आहे. तर आज मी अपॉइंटमेंट बुक करणार आहे आणि उद्या नक्कीच मी ब्लड टेस्ट करणार आहे.
ते इम्पॉर्टंट आहे रुटीन चेकअप एक एव्हरी 6 मंथ्स. तर कारण यांचे हेअरफॉल भरपूर प्रमाणात वाढलेला आहे, तर काहीतरी डिफिशियन्सी असू शकते, तर ते एक वेळ चेक करावं लागेल.
असू शकतो. लिटरली म्हणजे झायला लागले आता स्काल्प प्रत्येक ठिकाणून.
जर डिफिशियन्सीचा इश्यू नसेल, एकदम नॉर्मल रिपोर्ट्स असेल, तर हा इश्यू मग पाण्याचा असू शकतो, कारण इथे जे TDS आहे ते 650 आहे, हे खूप हाय आहे, बॉडीसाठी स्किनसाठी चांगला नाही.
असू शकतो. पण प्रणव, आईबाबांकडे होती ना तेव्हा पण माझे केस जायचे.
हो दीपाली, अच्छा,
तेव्हा पण असाच हेअरफॉल होता एक्स्ट्रीमवाला.
तेव्हाच आपण मग टेस्टचं बघायला.
हां, Because December मंथमध्ये, जॅनमध्ये आम्ही आईबाबांकडे होतो आणि तिथे पाणी नळाचं पाणी आहे, तर तिथे हा इश्यू नको व्हायला होता जर पाण्याचा असेल तर, कारण की तिथे पण थ्रू आउट अशाच प्रकारे हेअरफॉल झालेला आहे एक्स्ट्रीमवाला. तर let's see, find out करावं लागेल, मेडिकेशन्स घ्यावं लागेल, अदरवाईज. चल पिऊन सांग मला कसं झालं. अरे उधर जा रहा है वो. येस, Zianaला आवडलेला आहे हा ज्यूस. तुम्ही नक्की तुमच्या बेबीजला पण देऊ शकता.
बॉल तू कशी पडली, कशी पडली सांगून दे कशी. हा, आबाला पुशअप करून दाखव, पुशअप. इकडे इकडे लवकर. Thank you.
काय झालं टिफिनमध्ये? तुला पाहिजे डॅडी मम्मानी यम्मी यम्मी पाठवलं तुझ्यासाठी. हां, काय देऊ हे? बापरे, खूप पाठवलं रे Ziana. तुला यम्मी यम्मी पाहिजे ना? मग थांब, देते मम्मा सगळं देते, थांब.
आहा Ziana, तुझं बघितलं पण नाही. चल ये. हिला देऊन देते आधी. ठीक आहे, बस बस.
Ziana, तुझी चेअर कुठे आहे का?
बाहेर धुवून ठेवली मी, ती बाहेरच ठेवली. घे, खा, नीट खा. ते कशाला पाहिजे?
विकेंड आला की असाच ब्रेकफास्ट छान वाटतो.
Thank you so much हा रोशुताई.
Thank you.
आज मला स्वयंपाक नाही करावा लागला. ब्रेकफास्टमध्ये आहे इडली आणि ही रोशुताईकडनं आलेली आहे आज टिफिन. तर कशी आहे? छान. Ziana, कसं आहे? यम्मी यम्मी आहे. Yummy yum. आमचा ब्रेकफास्ट आणि आता करते प्रणव आणि Ziana क्लिनिंग. प्रणव ती पण सेम करते.
हो, तुला सांगितलं ना मी घर क्लीन ठेवायचं म्हणून. भिंत नाही खराब करायची पण. तर गुड आफ्टरनून एव्हरीवन. <laughs> तर प्लॅनिंग्स काय भरपूर होत्या, बट अनफॉर्च्युनेटली इथे जिथे आम्ही राहतो तिथे आहे पाण्याचं TDS around 650 to 700. त्याच्यामुळे हेअरफॉल आणि थोडे स्किनवर जास्त प्रमाणात क्षार तयार होत होतं, त्याच्यामुळे आम्ही सॉफ्टनर लावण्याचा निर्णय घेतला. आणि आता काही दिवसांपासून नागपूरला कर्फ्यूज वगैरे सगळे होते, त्याच्यामुळे काही ते कामाला आले नाही. तर आज सॉफ्टनर लागत आहे, तर माझा संपूर्ण दिवस त्याच गोष्टींमध्ये गेला. तर आम्ही बाहेर जाणार होतो, बट आफ्टरनूनला जात आता आम्ही इव्हिनिंगला जाऊ आणि ज्या काही गोष्टी आम्ही पुढे प्लॅन केलेल्या तुम्हाला पुढे दिसणारच आहेत. तर येस, आम्ही सॉफ्टनर लावत आहे. कश्यप ऑटोस्केल सिस्टीमचं आहे, मेड इन इंडिया आहे, रिझनेबल रेट आहे. तर तुम्हाला हे लावायचं असेल तर नक्की दिलेल्या कॉन्टॅक्टवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि लावू शकता. तर सगळ्यात मेन ॲडव्हान्टेज याचा हा आहे की याला मेंटेनन्स नाही, कोणते केमिकल्स नाही, नो सॉल्ट आहे आणि त्यामुळेच जे पाण्याचं जे हार्डनेस आहे ते एकदम सॉफ्ट करून टाकतं आणि त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचे स्किन डिसिजेस किंवा जे हेअरफॉल वगैरे होतं ते काही होणार नाही. तर याचे बेनिफिट्स पण भरपूर आहे. तर जे काही मिनरल्स, इसेन्शियल मिनरल्स आहे ते हे ठेवतात आणि बाकी सगळं ते रिमूव्ह करतात. त्याच्यासोबत त्याचा झिरो मेंटेनन्स आहे. का बरं झिरो मेंटेनन्स आहे? कारण इलेक्ट्रोमॅग्नेटिक आहे. हे सगळे बेनिफिट्स होते ह्या अँटीस्केल सिस्टीमचे. जर तुमच्याकडे, तुम्ही सगळ्यात अगोदर आपल्या घरी पाण्याचं TDS check करून घ्या. 300च्या वर पाणी बॉडीसाठी घातक आहे, कारण त्याच्यामध्ये क्षार भरपूर प्रमाणात असतात, तर ते रिमूव्ह करणं गरजेचं आहे. यूज करेल आणि तुम्हाला याचे रिव्ह्यूज अपकमिंग ब्लॉग्समध्ये नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल.
चला बेटा.
ब्लॉगिंग ऑफ इंग्लिश
हा म्हणते Ziana. हा.
वाटलं फोन.
कुठलं? तर आता आम्ही चाललो आहे तिघही जण बाहेर. Zianaला आईबाबांकडे सोडून देऊ, because भरपूर दिवस झाले आईबाबांची आणि Zianaची भेट झालेली नाही आहे. आणि मॅडमचं तर एक्साइटमेंटच काही वेगळं आहे. <laughs> हं? असं? असं? येस.
येस, आता आम्ही जातो आहे थोडंफार सामान घ्यायला आणि सामानमध्ये आमची सगळ्यात मेन असते.
सामान म्हणजे शॉपिंग आहे. <laughs> है ना प्रणव?
येस,
तर शॉपिंग का बरं करत आहे हे कमिंग व्लॉग्समध्ये तुम्हाला कळेल
ज्यांना माहीत आहे त्यांना ऑलरेडी कळलेलं असेल की कशासाठी शॉपिंगला जात.
<laughs> की का बरं शॉपिंग करत आहे. येस.